त्यांना पहिलं बाहेर काढा, नाही तर गप्प बसवा त्यांना. त्यांना पहिलं बाहेर काढा, नाही तर गप्प बसवा त्यांना. मी इथं आलोय शेतकऱ्याचा पुत्र, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून. मी कधी माझी बाजू लपवून ठेवत नाही. की मागचे कोण बडबड करते त्याला बाहेर हाकून द्या, नाही गप्प बस. तुमच्या ह्या असल्या चुकीमुळं काय होतं ते सुद्धा कालचं सांगतो मी तुम्हाला. त्यांना पहिलं बाहेर काढा, नाही तर गप्प बसवा त्यांना. काल बच्चू भाऊ ज्यावेळेस सांगत होते, तुम्ही शांत न ऐकल्यामुळं तुमच्यातलं आणि नेतृत्वातलं काय दुरावा होतो शब्दाचा हे तुमच्या लक्षात नाही येत. आंदोलन कोणत्या वळणावरती आहे, नेतृत्व करणारे तुम्हाला काय सांगायले, तुमच्या ह्या आरड्यामुळं गोंधळामुळं तुम्हाला कळत नाहीये भूमिका काय घ्यायची. तुमच्या गोंधळामुळं तुम्ही ऐकलं नाही, कारण आम्ही काल ते बघितलं. बच्चू भाऊ सांगत होते अर्ध्या लोकांना मेळच लागत नव्हता काय चाललंय, कारण तुम्ही तुमच्या त्याच्यात दंग होता. एखादी मोठी लढाई जिंकायची आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले, त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत, त्याचे किती अर्थ होते, आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं, हे जिंकायचं कसं. कारण मूळ गाभा आंदोलक असतो. कुठल्याही आंदोलन.